Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी
आणि मंचरला लक्ष्मी रोडला तिथं आपण आपली जी गावामध्ये प्रचार फेरी आहे तिथं आरंभ करू.
ग्रामस्थांना आव्हान करताना सांगितले की ही निवडणूक ही देशाचे धोरण ठरवणारी असून तरुणांची वाढती बेरोजगारी तसेच शेतीचे
सांगता शिवाजी चौकात होणार आहे. तेव्हा हा महाराष्ट्र बँकेसमोर हायवेला आता आपल्या तात्याने सर्वांनी यावं हे आपल्याला आग्रहाची विनंती करतो.
प्रलंबित प्रश्न, शेतमालाला हमीभाव, दूध दरवाढ, प्रलंबित असणारे रस्त्याचे महामार्गाचे प्रश्न, रेल्वे प्रश्न इत्यादी धोरण ठरवण्यासाठी गेल्या
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा.
पण कळंब गावाशी एक फार जुनं नातं आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे.
पंचवार्षिकसारखी कळंबकर ग्रामस्थांनी मला भरभरून साथ द्यावी असे आवाहन यावेळी कळंब येथे बोलताना केले.
गेल्या वेळी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मनापासून जीव लावून काम केलं होतं आणि यावेळी तर आता शिवसेनेच्या वाघांची त्याच्यामध्ये भर पडली आहे, त्यामुळं अनेकांच्या पोटात दुखायला लागल्या. अनेक जण देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे याचं भान सोडून वेगवेगळ्या वैयक्तिक टीकांवर घसरायला लागलेले आहेत. अगदी तोल सुटल्यासारख्या विरोधकांना समोर पराभव दिसत असल्यामुळे त्यांचा तोल सुटल्यासारखी विधानं येत आहेत. म्हणजे आज सुद्धा एक फार हास्यास्पद एक विधान ज्याचं सखेल आश्चर्य वाटावं असं खेड तालुक्यामध्ये करण्यात आलं. आणि कळंबमध्ये मी येऊन बोलत असताना मला अभिमानानं सांगावं वाटेल, कळंबकर हे सगळं मान्य करतील. वाहतूक कोंडीतून सुटका झाली, आपली बायपास सुरू झाला. 2019ला निवडून दिल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर झाली, त्यानंतर टेंडर झालं, कामही पूर्ण झालं आणि झाला का नाही बायपास सुरू? हा सुरू होत असताना आपला प्रमुख जिल्हा मार्ग 13 ते कळंब कानडे वस्ती वेताळ मंदिर हा रस्ता आपण करून घेतला 25 लाखाचा. इथला समोरचा बस स्टॉप आहे, स्मशानभूमीला 10 लाख रुपये दिले. ही कामं आपण करतो, पण विरोधकांना मात्र कावीळ झालेली असल्यामुळे ती विरोधाची कावीळ आहे बिचाऱ्यांची, त्यामुळे त्यांना कुठलंच काम दिसत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की देशाची निवडणूक हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, सर्वसामान्य युवकांचा प्रश्न आहे. आपण सगळी शेतकऱ्याची लेकरं. लोकसभेचे आपलं मतदान 13 मेला मतदान करत असताना आपल्याकडे एक संधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं, त्या संविधानाने एक संधी दिली आहे. गेली 5 वर्ष ज्या केंद्र सरकारने आपल्याला आपल्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव दिला नाही, त्याला जाब विचारण्याची संधी दिली. तो दिवस आहे 13 मे आणि संधी आहे ती मतदानाची. विचार करा, 2 मेला कांद्याला 40 रुपये 45 रुपये भाव असतो, 3 मेला निर्यात बंदी होते आणि कांद्याचा भाव 10-12 रुपये होते.
खतांच्या ज्या बारेमाप किमती वाढलेल्या आहेत, खतांच्या गोणींवर मागे पंतप्रधानांचा फोटो होता, पण खताच्या किमती वाढत असताना खताची सबसिडी 50,000 कोटी रुपयांनी कमी करण्याचं पाप या मोदी सरकारने केलं होतं. सर्वसामान्य युवकांना 2 कोटी रोजगार वर्षाला मिळणार हे आश्वासन होतं, पण आज जर बघितलं आपण तर 83% सुशिक्षित बेरोजगार आहेत, 83%. तिसरीकडे जेव्हा आपण चीनची धोका बघतो तेव्हा देश तीन बाजूनी चीन या देशानं वेढला गेलेला आहे. पाकिस्तानातल्या ग्वादर बंदरापासून तर खाली श्रीलंकेपर्यंत, हंबोटाच्या बंदरापर्यंत. आणि ही निवडणूक या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही महागाईचा विचार केला तर 2014ला गॅस सिलेंडर किती रुपये होता ताई? 400 रुपये होता. आता किती झाला? आता 1100 रुपये झाला. गॅस सिलेंडर 400 रुपयाचा 1100 रुपये झाला. 2014ला 40,000 रुपये जर एखाद्याचा आपल्या नातेवाईकाचा पगार असेल, 1,10,000 झालाय. झाला कुणाचा? आपला पगार नाही वाढत, पेट्रोल वाढतं. 60 रुपये 110 रुपयापर्यंत जाते पेट्रोल. आपल्या शेतमालाचा भाव वाढला का? सोयाबीन किती घालत होतं 2013ला? 4,000. आज किती घालतोय? 4,000 घालतोय. खताच्या किमती वाढल्या, मजुरी वाढली. या सगळ्या गोष्टींचा कुठंतरी आपल्याला आता जाब विचारावा लागेल. आणि एक कुठलेही मुद्दे विरोधकांकडे याचं कोणतंही उत्तर नाही, महायुतीच्या उमेदवारांकडे याचं उत्तर नाही. आणि त्यामुळे वैयक्तिक टीकेवर घसरण्याचं त्यांचा तोल फुटल्यासारखा हा प्रयत्न प्रत्येक वेळी सुरू आहे. नाहीतर विचारा ना महायुतीच्या उमेदवारांना, महागाईच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? नेमकं शेतकऱ्यांच्या शेतमालाला जेव्हा कांद्याची निर्यात बंदी लादली गेली तेव्हा आपण नेमके कुठे होता? दुधाला 10 ते 12 रुपये नुकसान लिटर मागं होतंय दुधाचं, तर त्याविषयी आपण नेमका काय आवाज उठवला? आणि असं असताना मोठमोठे नेते सांगतात का अमोल कोल्हेला पाडायला पाडून दाखवणार. आणि मग दादा मला खरंच आश्चर्य वाटतं का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोनदा येतात, एक उपमुख्यमंत्री, नागपूरकर उपमुख्यमंत्री 4 वेळा, बारामतीकर उपमुख्यमंत्री 10-12, आणखी आणखी बरेच दिवस येतील. एवढे सगळे मंत्री जर एका शेतकऱ्याच्या पोराला पाडायला येत असतील तर ही माझी नाही, ही तुमच्या विश्वासाची ताकद. आणि परवा परवा विरोधी उमेदवारांनी एक विधान केलं, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर विधान केलं होतं की 2019चा बदला घ्यायचा आहे. परवा मी काहीतरी विधान केलं, ऐकलं की ही त्यांची शेवटची निवडणूक आहे. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला सुरेश भाऊ, की शेवटची जर निवडणूक असेल तर सर्वसामान्य मतदारांना फार मोठा प्रश्न पडणार आहे. म्हणजे मी 2019ला सांगितलं होतं बायपास सुरू होणार, मी आता आल्यानंतर अभिमानाने सांगतो ना बायपास सुरू केला का नाही. जर शेवटची निवडणूक असेल तर नंतर मतदारांकडे यायचंच नाही तर कामं होणार कशी? त्यामुळे हा एक महत्वाचा जो मुद्दा आहे, पण त्याही पेक्षा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, सुरुवातीला बदला, त्यानंतर त्यांची शेवटची निवडणूक. जर 15 वर्षात ठोस आणि भरीव काम उभं राहिलं असतं तर अशी सहानुभूती घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करावा लागला नसता. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे काही तुम्हाला सुरेश भाऊ तुम्हाला फार चांगलं पटत, म्हणजे सगळीच निवडणूक मी माझं न माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन ही देशाची निवडणूक आहे, देशाच्या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवायचा आहे, देशातल्या युवकांसाठी आवाज उठवायचा आहे, याचा कुठे विचार होत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला शब्द द्यायला आलोय, 13 मेला निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या या लढ्याला तुमची तोला मोलाची साथ मिळू द्या, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. 13 मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. 2019ला तुम्ही विश्वास दाखवल्यानंतर दिल्लीच्या तख्तासमोर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा महाराष्ट्राचा स्वाभिमान कधीही गेल्या 5 वर्षात झुकू दिला नाही आणि तो यापुढेही झुकू देणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.